बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
जय भीम. बोल बहुजन न्यूज चॅनलच्या वतीने मी आपलं स्वागत करत आहे. भारतीय दलित पँथर संघटनेच्या वतीनं पूर्व प्रभारी व सक्रिय होण्याचे आवश्यकतेनुसार दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी भंते बुद्धप्रिय ॲड ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे, नेते महाराष्ट्र, प्राचार्य समाधान खांडे, विदर्भ संपर्क प्रमुख सुधाकर काका पाटील, वरिष्ठ पॅन्थर नेते विनोदभाऊ भालेकर, लक्ष्मण भाऊ मेश्राम, ज्येष्ठ पॅन्थर नेता इत्यादी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
आशीर्वाद देण्यासाठी आमचे इथे उपस्थित आहेत. तसेच आमचे सहकारी मित्र विनोद भालेरावजी, लक्ष्मणजी.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय काका बनसोड, वरिष्ठ पॅन्थर नेते. सदर कार्यक्रम कयूम शहा यां यांना महाराष्ट्र राज्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे वरिष्ठ सन्मान करण्यात आले. सदर कर कार्यक्रमात अमरावती जिल्ह्याचे कार्यकारिणी घोषित करण्यात आली. जिल्हा अध्यक्षपदी प्रवीणभाऊ पाटील यांची नेमणूक करण्यात आली. अमरावती जिल्हा उपाध्यक्षपदी मनोजभाऊ धुळेकर, राजरतन अमरावती जिल्हा महासचिवपदी अजय रामटेके, नंदू खडसे जिल्हा सचिव पंकजभाऊ रंगारी, सचिन मेश्राम जिल्हा कोषाध्यक्षपदी मंगेशभाऊ ससाने, राजपाल भाऊ इंगळे, जिल्हा संघटनपदी धम्माभाऊ बागडे, केशव गायकवाड, जिल्हा संरक्षण प्रमुख रवी काका शेंडे, शिवदास गायकवाड तसेच अमरावती शहर जिल्हापदी नागेशभाऊ पाटील यांची नेमणूक करण्यात आली.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
सदर कार्यक्रमात पंकज रंगारी, उदयभान गजभिये, अजय रामटेके, नागेश पाटील, गणेश कांबळे, गजानन पाटील, मंगेश ससाने, अरुण वासनिक, धर्मेंद्र बागडे, शिवदास गायकवाड, केशव गायकवाड, रवींद्र शेंडे, सुनील कापसेकर, प्रवीण छपानी, महेंद्र कठाणे, प्रदीप भाऊ गजभिये, शिवसागर पानतावणे, आदित्य रंगारी, राज्यपाल इंगळे, नंदू खडसे, मनोज धुळेकर, पियुष पाटील, सुमेध तायडे, सचिन मेश्राम, शहा कयूम शहा, राजेंद्र शेंडे, विजय भाऊ बनसोड, रोहित खंडारे, सुखदेव तायडे, राहुल मनो मनोहरे, सुधाकर पाटील, विनोद भाले भालेकर, संदीप वानखडे इत्यादी पॅन्थर कार्यकर्ते कार्यक्रमाला उपस्थित होते. सदर कार्यक्रमात अजय रामटेके यांनी आपले मत मांडता वेळेस भविष्याच्या दृष्टीने पॅन्थर एकत्रित होणे आवश्यक आहे असे मत मांडले. ॲडव्होकेट रमेश भाई खंडागळे यांनी भविष्यात पॅन्थरची कशी आवश्यकता आहे आपल्या विचारातून मांडले. जय भीम.